भाऊ, या स्पर्धेबद्दल काय सांगाल?
नक्कीच मनोज सरांनी मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस खूप अतिशय छान प्रकारे नियोजन केलेलं आहे. कारण त्यांचं एक ध्येय एकच आहे का, जे आज इथले सातपूरचे, विशेष करून फक्त सातपूरचेच ज्यांचं आधार कार्ड आहे त्यांनाच फक्त घेतलेलं आहे जे प्लेयर्स, आणि प्रत्येकाला इथे संधी मिळते आणि त्याच्यामुळं नक्कीच युवामध्ये जी ऊर्जा निर्माण होती त्याचं कौतुकच काय केलं पाहिजे मनोज सरांचं.
भाऊ, महिलांच्या पण त्यांनी मॅचेस आयोजित केल्या आहेत आणि सातपूरमधली ही पहिली वेळ, त्याबद्दल काय सांगाल?
खरंच एक म्हणजे त्यांनी ह्यावेळेस जे महिलांचं जे क्रिकेटचं टुर्नामेंट भरवलेलं आहे, आजकाल आपण जर बघत असाल, मुलं असो मुली असो, त्या प्रत्येकजण ते मोबाईलमध्ये गुरफटून गेलेले आणि त्यांच्यामुळे हे जे ग्राउंडवरचं ते आपण जर पूर्वीचं बघितलं असेल का भोवरे वगैरे खेळणं, गोट्या गोट्या खेळणं, जे अतिशय त्याच प्रकारे हे जमिनीचा खेळ हा जो म्हणजे महिलांना इथं जे प्रोत्साहन मोठ्या प्रमाणात भेटत आहे त्यांना. आणि नक्कीच सरांना मी खूप खूप शुभेच्छा देईल. मनोज सर तांबे असो, तसेच आझरभाई शेख असो आणि त्याचे सर्व सहकार्यांनी मिळून तर लक्ष्मण महारा असो, यांनी खूप छान असं ग्राउंडचं नियोजन केलेलं आहे. ते आपण जर पिच बघत असाल तर खूप अतिशय दररोज तिथं पाणी मारला तर पूर्ण खूप चांगली त्यांची देखरेख इथे करण्यात येत आहे. नक्की त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
Thank you.